दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिरपूरमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान गावाच्या परिसरात तब्बल 3 एकर क्षेत्रावर गांजाची शेती उखडून फेकण्यात धुळे LCB आणि सांगवी पोलिसांना यश आलंय. पकडलेल्या ओल्या आणि सुक्या गांजाची किंमत तब्बल कोट्यवधींच्या घरात असून धुळे जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिरपूर police ठाण्याच्या हद्दीत असलेल्या रेकलिया पाणी धरणाच्या वाहत्या पाण्यालगत आणि अन्य 3 ठिकाणी गांजाची शेती होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि सांगवी पोलिसांनी संयुक्तरित्या छापा टाकला. यावेळी बाजरी, ज्वारी पिकाआड गांजाची लागवड होत असल्याचं आढळून आलं. सुमारे 2 ते 3 एकर क्षेत्रात 5 ते 7 फूट उंचीचे गांजाची झाडे आढळून आली असून एका झोपडीतूनही सुकलेला 100 ते 120 किलो वजनाचा कोरडा गांजा देखील जप्त करण्यात आलाय.
लाकड्या हनुमानाच्या गावाच्या पुढे शिरपूर तालुक्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला एक कॉन्फिडेन्शियल माहिती मिळाली होती की गांजाची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने ते रेड केले असता <clears throat> काही एकर्समध्ये गांजाची लागवड आहे शेतामध्ये सध्या. त्याच्यात कापणी करून त्याचं संपूर्ण आपण वजनमाप करून संबंधितांवर आता गुन्हे दाखल करत आहोत.
विशेष म्हणजे वन विभागाच्या जमिनीवरच ही शेती फुलवली जाते. आपल्या हद्दीत आपल्याच जमिनीवर मोठ्या प्रमाणात कोट्यवधींच्या गांजाची शेती होत असताना वन विभाग नेमकं करतंय तरी काय, असा प्रश्न निर्माण झालाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.